तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येकाला थोड्याफार प्रमाणात सतवणारा विषय, तो म्हणजे पोटाचा घेर म्हणजेच Belly Fat. मित्रांनो, वाढतं पोट म्हणजे वाढणारी काळजी आणि फक्त दिसायला नाही तर आरोग्याच्या दृष्टीने ही एक मोठी धोक्याची घंटा असते. म्हणून सुरुवातीला आपण Belly Fat म्हणजे काय हे एकदा थोडक्यात समजून घेऊया. पोटावरची चरबी म्हणजे केवळ शरीरावर साठलेली चरबी नाही, तर ही फॅट शरीराच्या आत पोटातील अवयवांभोवती साचते. यालाच विरल फॅट किंवा Belly Fat असं म्हणतात आणि हाच फॅट अनेक गंभीर आजाराचं मूळ कारण असतो. विशेष म्हणजे काही वेळा व्यक्तीचं एकूण वजन फारसं जास्त नसतं, शरीर सडपातळ दिसतं, पण तरीही पोटाचा घेर वाढलेला असतो आणि हीच स्थिती अधिक काळजीची आहे. कारण अशा वेळी साधारणपणे आपण जे मोजतो, जसं की बॉडी फॅट इंडेक्स म्हणजेच उंची आणि वजन यांचे गुणोत्तर, ते खोटं भासू शकतं. BMI चांगला असतानाही शरीरात विरल फॅट जास्त प्रमाणात असेल तर आरोग्यावर त्याचे परिणाम खोलवर आणि हळूहळू होत जातात. म्हणून केवळ वजन पाहून समाधान मानण्यापेक्षा पोटाचा घेर आणि त्याच्या संबंधित आरोग्य दृष्टिकोन समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या पोटाची चरबी का वाढते हे समजून घ्यायचं असेल तर केवळ वजन मोजून चालत नाही, त्यासाठी शरीरात चरबी कुठे साचते हे समजून घेणं अधिक महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपले Waist-Hip Ratio म्हणजे कंबर आणि नितंब यांचं प्रमाण मोजणं गरजेचं ठरतं. कंबर मोजताना नाभीच्या थोडा वरचा भाग म्हणजे सर्वात अरुंद जागा घेतली जाते आणि नितंब मोजताना मागच्या भागाचा सर्वात जास्त रुंद भाग लक्षात घेतला जातो. हे दोन्ही मोजमाप इंचामध्ये घेतल्यावर कमरेचा घेर नितंबाच्या घेराने भागून त्याचा रेशो काढला जातो. आता वैज्ञानिकदृष्ट्या पाहायचं झालं तर महिलांचा पोटाचा घेर 35 इंचापेक्षा अधिक असू नये आणि पुरुषांचा घेर हा 40 इंचापेक्षा जास्त झाला तर तो आरोग्यासाठी धोक्याचा इशारा मानला जातो. महिलांमध्ये Waist-Hip Ratio हा 0.85च्या आत आणि पुरुषांमध्ये 0.9च्या आत असेल तरच ते आरोग्याच्या दृष्ट्या सुरक्षित मानलं जातं. भारतीयांच्या शरीर रचनेनुसार आपल्या शरीरात चरबी विशेषतः पोटाच्या आजूबाजूला साठण्याची प्रवृत्ती अधिक असते. त्यामुळे दिसायला बारीक वाटणाऱ्या व्यक्तीही जर पोटाचा घेर वाढलेला असेल तर तो लपलेला एक मोठा धोका असू शकतो. म्हणून वजन न पाहता शरीराच्या मोजमापेकडेही लक्ष दिलं पाहिजे, कारण त्यातून आपल्या भविष्यातील आरोग्य धोके आपल्याला कळू शकतात. चला तर आता समजून घेऊया की पोटावर फॅट जमा होण्यामागचं खरं कारण नेमकं काय आहे. पोटावर फॅट जमा होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या रोजच्या आहारातील अयोग्य सवयी. आपण किती वेळा दिवसातून गोड खातो, गरमागरम समोसे, बटाटे, बेकरीचे पदार्थ, तेलकट आणि पिठाळलेली चटपटीत खाणं, सतत चहा कॉफी, वरून एखादा कोल्ड ड्रिंक्स किंवा अल्कोहोल, हे सगळं ऐकायला सामान्य वाटतं, पण त्यामुळे शरीरात अनावश्यक फॅट गोळा होऊ लागतात.
आणि ते थेट पोटाच्या आसपास साठतात. त्याचबरोबर आणखी एक गंभीर कारण असू शकतं, ते म्हणजे अन्न खाण्याची वेळ. जर तुम्ही भूक नसताना फक्त वेळ झाली म्हणून खाता किंवा काहीही खाता किंवा उशिरा रात्री जेवता, यामुळे शरीराच्या पचन संस्थेच्या नैसर्गिक लयीमध्ये अडथळा येतो आणि अशा वेळी अन्न नीट पचत नाही, साचून राहतं आणि ते पुढे चरबीमध्ये रूपांतरित होतं. मित्रांनो, यानंतर येतो आपल्या जीवनशैलीचा भाग. आपण दिवसभर किती हालचाल करतो हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सकाळी उठून व्यायाम करत असाल तर उर्वरित वेळ खुर्चीवर बसून जात असाल तर ती स्थूलतेकडे नेणारी पद्धत आहे. Belly Fat वाढण्यामागचा तिसरा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे मानसिक घटक, तो म्हणजे तणाव. सततचा स्ट्रेस, ऑफिसचं दडपण, घरगुती ताण, मानसिक अस्वस्थता या सगळ्यामुळे शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं आणि हे हार्मोन शरीराला अधिक चरबी साठवण्याचे संकेत देतं, विशेषतः पोटावर. त्यामुळे तणावमुक्त राहणे, वेळेवर जेवण घेणं, हालचाल करणं आणि योग्य आहार घेणे ही सगळी पोटावरची फॅट न साचू देण्यासाठी अनिवार्य गोष्टी आहेत. मित्रांनो, पोटावर साचणारे चरबी ही केवळ सौंदर्यावर परिणाम करणारी गोष्ट नाही, तर ती तुमच्या संपूर्ण आरोग्यावर खोल परिणाम करणारी आहे. ही चरबी बाहेरून जितकी दिसते त्याहून अधिक ती आतून हळूहळू शरीराच्या महत्त्वाच्या अवयवांभोवती साठत जाते. विशेषतः पँक्रियासारख्या नाजूक आणि अत्यावश्यक ग्रंथीभोवती ती साठवली जाते. जेव्हा पँक्रियाभोवती फॅट जमा होतात तेव्हा इन्सुलिन तयार करण्याची आणि योग्य प्रकारे काम करण्याची क्षमता तिची घटते. याचा थेट परिणाम म्हणून डायबेटीसचा धोका अनेक पटीने वाढतो. त्यामुळे अगदी वजन कमी असलेली व्यक्तीला सुद्धा पोटावरती फॅट असल्यास डायबेटीस होण्याची शक्यता अधिक असते. त्याचप्रमाणे हृदयाच्या आरोग्यावरही या फॅटचा गंभीर परिणाम होतो. जेव्हा ही फॅट रक्तवाहिन्यांमध्ये साचते तेव्हा ॲथेरोस्क्लेरोसिस नावाची स्थिती निर्माण होते, म्हणजे रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि त्यामुळे रक्तप्रवाहात अडथळा येतो. ही स्थिती हार्ट अटॅक किंवा इतर हृदयविकारांना आमंत्रण देणारी असते. शिवाय पोटावरच्या जास्त फॅटमुळे हृदयावरचा ताण वाढतो, कारण रक्तभिसरण योग्य ठेवण्यासाठी ते जास्त ताकदीने पंप करावं लागतं. परिणामी हाय ब्लड प्रेशर किंवा उच्च रक्तदाब निर्माण होण्याची शक्यता वाढते. आणखी एक दुर्लक्षित पण गंभीर परिणाम म्हणजे ऑस्टिओपोरोसिस, विशेषतः गुडघ्यांवर येणारा अतिरिक्त भार. वजन वाढल्याने हाडांवरती सतत ताण येतो आणि त्यातून हाडं झपाट्याने झिजतात, ठिसूळ बनतात. त्यामुळे पोटावरील चरबी ही केवळ दिसण्याचा प्रश्न नसून ती तुमच्या संपूर्ण आरोग्याची धोक्याची घंटा आहे. आता तुम्ही म्हणाल यावर सायंटिफिक आधार काय आहे, तर अनेक रिसर्चमधून सिद्ध झालेलं आहे की विरल फॅट म्हणजे पोटावरती चरबी, म्हणजे पोटात साचलेली चरबी ही इतर फॅटपेक्षा अधिक धोकादायक आहे. अमेरिकन युनिव्हर्सिटी ऑफ इलिनॉज या संस्थेने त्यांच्या संशोधनात स्पष्ट केले आहे की ही चरबी शरीरात सूज निर्माण करते, इन्सुलिनचं काम बिघडते आणि त्यामुळे डायबिटीसचा धोका अधिक पटीने वाढतो.
अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या अभ्यासात असं दिसून आलं आहे की जर तुमचं वजन योग्य असलं तरी पोटाचा घेर जास्त असेल तर हृदयविकाराचा धोका अधिक पटीने वाढतो. म्हणजे वजन बघण्यापेक्षा पोटाच्या घेराकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. WHO, world health organisation आणि भारतीय आरोग्य संस्था सुद्धा शरीराच्या आरोग्यासाठी Waist-Hip Ratio, कंबर आणि नितंब यांचं प्रमाण वापरण्याची शिफारस करतात, कारण यावरून आपल्याला शरीरात साचलेली धोकादायक चरबी किती आहे हे समजतं. म्हणून शरीरात पोटावरची चरबी किती साचली हे समजून घेणं आणि त्यावर काम करणं हेच खऱ्या अर्थानं आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे. म्हणून जर तुम्हाला पोटाचा घेर कमी करायचा असेल तर त्यासाठी काही साधे आणि प्रभावी उपाय नियमितपणे पाळावे लागतात. या सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे आहार बदलणे. आपल्या रोजच्या जेवणामध्ये साखर, तेल आणि मीठ यांचा अतिरेक टाळणे. गोड पदार्थ, कोल्ड्रिंक्स, बेकरी आयटम हे फक्त चवीसाठी नाही तर शरीरावर चरबीसाठी जबाबदार असतात. त्याऐवजी हिरव्या पालेभाज्या, मूग डाळी, फळं आणि फायबरयुक्त अन्नांचा समावेश आहारात करावा. पुढचं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे वेळेवर आणि संतुलित जेवण. संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या आत म्हणजे साधारण 6:30 ते 7 वाजेपर्यंत घ्यावं. त्यामुळे पचन चांगलं होतं आणि रात्री फॅट जमा होण्याची शक्यता कमी होते. दिवसातून फक्त 2 वेळा जेवण आणि मधल्या वेळेत अगदी हलका आहार, फळं, मखाने किंवा सूप इतकंच पुरेसं ठरतं. मित्रांनो, नियमितपणे व्यायामाशिवाय पोट कमी होणं अशक्य आहे. सकाळी कमीत कमी 30 ते 45 मिनिटे चालणं, सूर्यनमस्कार, पोटावरचे आसने किंवा थोडा गतिशील व्यायाम सातत्याने करणं गरजेचं आहे. यासोबत दिवसभर हालचाली करणंही महत्त्वाचं आहे. ऑफिसमध्ये किंवा घरी दर 1 तासाने उठून फक्त 5 मिनिटं स्ट्रेचिंग केलं तरी शरीराला स्फूर्ती मिळते आणि चरबी साठायला अडथळा निर्माण होतो. शेवटी तणावावर सुद्धा नियंत्रण ठेवा. स्ट्रेस हा एक फार मोठा फॅट जमा होण्याचं कारण असतो, कारण त्यामुळे कॉर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं. ध्यान, प्राणायाम किंवा नियमित साधना यामुळे मन शांत राहतं आणि शरीरातल्या हार्मोनल संतुलनावरही सकारात्मक परिणाम होतो. म्हणून पोट कमी करायचं असेल तर फक्त व्यायाम नव्हे तर मनाचंही आरोग्य जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, काहीतरी नवीन रोज शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.